हॅलो नमस्ते, इयत्ता दहावी MAMI CLASS आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आज आपण संकीर्ण प्रश्नसंग्रह तीनला सुरुवात करत आहोत. संकीर्ण प्रश्नसंग्रह तीन मधील दोन क्वेश्चन पहिले लिहून ठेवलेले आहेत, त्याची उत्तरं कशी काढायची, ही उत्तरं अगदी कमी वेळेत आणि पटकन काढावी लागतात. चला तर मग बघूया. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि आज व्हिडिओ नवीन पाहत असाल तर एक सबस्क्राईब हक्काचं द्या. चला तर पहा, वी खालील दिलेल्या उपप्रश्नांची पर्यायी उत्तरे दिली आहेत, त्यापैकी अचूक पर्याय निवडा असं सांगितलेलं आहे. बघा काय दिलेलं आहे, वजा दहा, वजा सहा, वजा दोन, दोन ही क्रमिका दिलेली आहे. तर ही अंकगणिती श्रेणी का आहे हे कारण सांगायचंय, पटकन बघूया. काय करायचं, हे T one, T two, T three, T four हे माहिती आहे ना आपल्याला, पण आपल्याला इथं स्टेप वाईज लिहायचं नाही, पटकन उत्तर काढायचं आहे. काय करायचं, वजा सहा मधून दहा, वजा सहा वजा वजा दहा करायचे, म्हणजे वजा सहा वजा वजा अधिक दहा, दहा मधून सहा गेले किती राहतील, चार. मग त्यानंतर हे करून पहा, प-, म्हणजे अगदी खात्री पटण्यासाठी हे पण करून पाहूया. वजा दोन वजा वजा सहा म्हणजे वजा दोन वजा वजा अधिक म्हणजे सहा मधून दोन गेले चार. मग कारण हे येतं, कारण अंकगणिती श्रेणी आहे, कारण डी बरोबर काय आहे, चार आहे ना, सोपं. चला तर दुसरं, ज्याचे पहिले पद वजा दोन आहे म्हणजे इथं टी वन बरोबर वजा दोन आहे, म्हणजेच ए बरोबर वजा दोन आहे आणि सामान्य फरक डी बरोबर पण वजा दोन आहे आहे. अशा अंकगणिती श्रेणीतील पहिली चार पदे शोधून काढायची आहेत पटपट. आपण शिकलोय ना, चार पदे कशी काढतो, त्यामध्ये डी-, फरक काय करतो, अधिकाधिक करत जातो. मग टी वन दिलेलंच आहे, टी टू कसं काढणार, T two T one T two बरोबर कसं काढणार, टी वन अधिक डी, टी वन किती आहे वजा दोन अधिक वजा दोन, म्हणजे कसं येणार, वजा दोन वजा दोन वजा दोन वजा दोन काय येणार, वजा चार. तिसरं पद काय, काय काढायचं, टी टू अधिक डी, टी टू किती आलं वजा चार, वजा चार. आता माहिती आहे वजा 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 होतं, वजा दोन, चार आणि दोन वजा सहा, दुसरं पद, पहिलं पद, दुसरं पद, तिसरं पद, चौथं काढायचं आहे टी थ्री अधिक डी, म्हणजेच वजा सहा वजा दोन वजा सहा आणि वजा दोन, सहा आणि दोन वजा आठ कुठं आहे बघा. पहिलं पद दोन वजा चार वजा सहा आणि वजा आठ कुठं आहे? वजा दोन वजा चार वजा सहा आणि वजा आठ आहे ना, म्हणजे सी हे त्याचं काय असणार आहे उत्तर. इतकं सोपं आहे बाळांनो. चला तर मग याच्या पुढची गणितं आपण घेऊया, कारण दोन काय केलेली होती, लिहून ठेवलेली होती, गडबड नको, आपला वेळ वाचतोय म्हणून. तिसरं काय सांगितलेलं आहे चला बघूया. प्रश्न क्रमांक तीन, गाळलेल्या जागा भरामधला काय सांगितलेलं आहे? पहिल्या तीस नैसर्गिक संख्यांची बेरीज. पहिल्या तीन, तिसरा आकडा, पहिल्या तीस नैसर्गिक संख्यांची बेरीज खालील प्रमाणे खालीलपैकी कोणती, खालील पैकी कोणती असा प्रश्न विचारलेला आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला काय दिले तिथं खाली ए आकडा दिलाय, पर्याय दिलाय चारशे चौसष्ट, बी आकडा दिलाय चारशे पासष्ट, सी आकडा दिलेला आहे चारशे बासष्ट आणि डी आकडा दिलेला आहे चारशे एकसष्ट. काय करायचं आहे आता आपल्याला हे सोडवून काढायचं आहे. हे सोडवायला पाहिजे ना, त्याशिवाय कळणार नाही. मग काय करायचं बघा, पहिल्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? पहिली नैसर्गिक संख्या आपण कसं मांडतो बघा, उत्तर एक दोन तीन चार, म्हणजे ए बरोबर पण एक, डी बरोबर पण एक. किती संख्यांची सांगितल्या? एन बरोबर तीस. बेरीज म्हणजे सूत्र कुठलं असणार आहे? सूत्र असणार आहे एस एनचं. आलं ना लक्षात? एस एनचं सूत्र वापरावं लागणार आहे, म्हणून एस तीस बरोबर डायरेक्ट तीस छेद दोन. इथं कारण आपल्याला स्टेप वाईजला मार्क नाही, तिथं फक्त हे शोधून काढायचं आहे. दोन गुणिले एक अधिक तीस वजा एक गुणिले डी म्हणजे एक. कळालं का? एन छेद दोन, दोन ए अधिक एन वजा एक आणि गुणिले डी. इथं किती येणार? पंधरा. दोन न भागल्यानंतर पंधरा दोन्ही तीस, इथं किती राहणार? दोन अधिक तीस मधून एक गेला एकोणतीस, एक एकोणतीस, एकोणतीस आणि एकोणतीस आणि दोन एकोणतीस, तीस आणि एकतीस यांचा काय करायचा गुणाकार.
एकतीस गुणिले पंधरा, पंधरा एके पंधरा, पाच, हातच्याला एक, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि एक सेहेचाळीस. कुठे आहे चारशे पासष्ट सापडले ना? हे चारशे पासष्ट याचं काय असणार आहे उत्तर. इतकं सोपं आहे हे आणि लक्ष दिलं पाहिजे तुम्ही, कारण याची एक एक मार्क सहज मिळून जातं बाळांनो. हे कळालं असेल तुम्हाला. चला तर मग पुढचा चौथा आकडा बघूया. याच्यातला चौथा आकडा काय दिलेला आहे बघा. दिलेल्या अंकगणिती श्रेणीचे चौथा आकडा दिलेल्या अंकगणिती अंकगणिती श्रेणीचे अंकगणिती श्रेणीचे टी सेवन बरोबर म्हणजे टी सात बरोबर चार, डी बरोबर वजा चार असं दिले, तर ए बरोबर किती असं विचारलेलं आहे त्यांनी. आणि त्यासाठी आपल्याला इथं ए आकडा दिलाय सहा, बी आकडा दिलाय सात, सी आकडा दिलाय वीस आणि डी आकडा दिलेला आहे अठ्ठावीस. यापैकी काय करायचंय आपल्याला शोधून काढायचं आहे. तर बघा काय काय दिलं इथं, टी सेवन बरोबर चार दिलेला आहे. मग टी एनचं सूत्र वापरूया, सोडवूया हे आता. टी एन बरोबर टी एन बरोबर टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. इथे किती सांगितले टी सेवन, टी सेवन बरोबर ए ची किंमत काढायची आहे इथं सात वजा एक, डी ची किंमत दिलेली आहे गुणिले वजा चार. मग जे टी सेवनची पण किंमत दिली आहे किती दिलेली आहे चार, इथं ठेवायची चार बरोबर ए अधिक सात मधून एक गेलं सहा गुणिले वजा चार, म्हणून चार बरोबर ए अधिक साईन चौक चोवीस होणार वजा चोवीस, म्हणून चार अधिक चोवीस बरोबर ए. चोवीस आणि चार किती येणार आहेत अठ्ठावीस. कुठे आहेत अठ्ठावीस आहेत का इथं? हे त्याचं काय असणार आहे उत्तर आहे ना सोपं. याच्यासाठी प्रॅक्टिस हवी बाळांनो, पूर्ण गणित सोडवली पाहिजे आहेत प्रकरणामधली, तेव्हा हे पटपट पटपट आपल्याला जमतं. चला तर मग आता पाचवं गणित काय दिलेलं आहे पाहूया. एका अंकगणिती श्रेणीसाठी असं सांगितलेलं आहे. पाचवा आकडा, एका अंकगणिती श्रेणीसाठी एका अंकगणिती श्रेणीसाठी डी बरोबर झिरो, ए बरोबर तीन पॉईंट पाच, तर काय काढायला सांगितलंय आपल्याला? टी एन बरोबर किती असं विचारलेलं आहे. आणि खाली काय दिलेले आहेत? पर्याय दिलेले आहेत. पर्याय दिलेत ए झिरो, बी दिलेला आहे तीन पॉईंट पाच, सी दिलेला आहे एकशे तीन पॉईंट पाच आणि डी दिलेला आहे एकशे चार पॉईंट पाच. मग बघा आता टी एनचं सूत्र वापरावं लागणार आहे. टी एन सांगितले त्यांनी. मग बघा सोडवूया गणित. टी एन बरोबर टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. टी एन शोधायचे. ए बरोबर तीन पॉईंट पाच दिले, अधिक एन काय माहितीच नाही आपल्याला, एन वजा एक गुणिले डी ची किंमत झिरो, अर्थात याची किंमत झिरो होती म्हणजेच, कारण कोणत्याही संख्येने झिरोला गुणलं तर उत्तर झिरोच, म्हणजे इथं किती आलं तीन पॉईंट पाच आहे का? हां, हे येते तीन पॉईंट पाच आहे ना. सोपं, अगदी चुटकीसरशी याचं उत्तर काढावंच लागतंय, पर्याय नाही. याला वेळ फार कमी असते आणि हे मार्क्स मिळवून देणारी गणितं आहेत. सहावं गणित, एका अंकगणिती श्रेणीची पहिली दोन पदे. एका अंकगणिती श्रेणीची पहिली दोन पदे दोन पदे वजा तीन आणि चार आहेत, वजा तीन आणि चार आहेत, तर एकविसावे पद तर एकविसावे पद एकविसावे पद त्यांनी विचारले काय आहे, बरोबर. मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला डॉट डॉट, याचा अर्थ किती आहे. इथं आपल्याला याच्यामध्ये दिलेला आहे ए एकशे वजा एकशे त्रेचाळीस, बी दिलेला आहे एकशे त्रेचाळीस, सी दिलेला आहे एकशे सदतीस आणि डी दिलेला आहे सतरा.
आता इथं बघा डी काढून घ्यावं लागणार आहेत. दोन पदं आहेत, दोन अंकगणित श्रेणीची दोन पदे आहेत, वजा तीन म्हणजे ए बरोबर वजा तीन, मग डी बरोबर कसं काढणार? चार वजा वजा तीन म्हणजेच कसं येणार आहे? चार अधिक तीन बरोबर किती आलं? चार आणि तीन सात, म्हणजे डी बरोबर आलं सात. आता टी एन एकविसावे पद काढायचं आहे, एन बरोबर किती दिले? एकवीस, म्हणून टी एकवीस बरोबर डायरेक्ट मांडायचं, टी एकवीस बरोबर ए अधिक हे किती आहे? वजा तीन अधिक, इथं सूत्र लिहून घेऊया, टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. टी एन एकवीस, टी एकवीस हे किती दिलेलं आहे? वजा तीन अधिक एकवीस वजा एक गुणिले डी. डी किती काढला आपण? सात, म्हणून टी एकवीस बरोबर वजा तीन अधिक एकवीस मधून एक गेला किती राहिला? वीस गुणिले सात, म्हणून टी एकवीस बरोबर वजा तीन एकशे चाळीस, एकशे चाळीस मधून काय घालवायचे? तीन, एकशे चाळीस मधून तीन गेले किती राहतील? एकशे सदतीस राहतील ना, एकशे सदतीस. म्हणजे टी एकवीस बरोबर किती येतील? एकशे सदतीस. म्हणजे उत्तर हे आलं. आहे ना सोपं बाळांनो, का अवघड आहे? चला मग सहावं गणित काय दिलेलं आहे पाहूया. सहावं दिले एका अंकगणिती श्रेणीची, सहावं झालं बाळांनो, आता सातवं गणित, सॉरी सातवं गणित काय दिलंय? जर एका अंकगणिती श्रेणीसाठी जर एका जर एका हे कितवं आहे? सातवं. जर एका अंकगणिती अंकगणिती श्रेणीसाठी डी बरोबर पाच तर काय काढायला सांगितले? टी अठरा वजा टी तेरा बरोबर किती म्हणून विचारलेलं आहे. त्यांनी आपल्याला इथं काय दिलेले आहेत? ए बी सी डी दिलेले आहेत. ए बरोबर पाच, ए बरोबर पाच दिलेला आहे. बी बरोबर किती दिलेला आहे? वीस. सी बरोबर दिले पंचवीस. डी बरोबर दिलेला आहे तीस. डी बरोबर किती दिले? तीस. तर चला मग काय करायचंय? शोधून काढायचंय आपल्याला.
पहिल्यांदा किती काढूया? टी अठरा काढूया. टी अठरा, टी अठरा म्हणजेच टी एनचं सूत्र वापरूया. टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी, म्हणजे टी अठरा, टी अठरा बरोबर ए आहे असेच राहणार अधिक अठरा वजा एक आणि डी, म्हणजेच टी अठरा बरोबर ए अधिक अठरामधून एक गेले किती राहिले? सतरा डी. हे असेच ठेवूया. नंतर काय काढूया? टी तेरा काढूया. डायरेक्ट इथे लिहून घेऊया. टी तेरा बरोबर ए अधिक तेरा वजा एक आणि डी, म्हणजेच टी तेरा बरोबर ए अधिक तेरातनं एक गेला किती राहिला? बारा डी. आता आपल्याला काय सांगितलंय त्यांनी? टी अठरा मायनस टी तेरा. टी अठराची किंमत काय आहे? ए अधिक सतरा डी मायनस ए अधिक बारा डी, म्हणजे ए अधिक सतरा डी वजा ए वजा बारा डी. एला ए तर गेलं कारण अधिक वजा किंमत झिरो. सतरा डी वजा बारा डी, सतरा डी मधून बारा डी डी गेल्यानंतर किती राहिलं? बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा किती राहिले? पाच, पाच डी. डी बरोबर किंमत दिली आहे इथं, सॉरी सॉरी सॉरी, इथं डी बरोबर किंमत दिली आहे म्हटल्यानंतर इथं किती गुणलं पाहिजे? अं, पाचनी गुणलं पाहिजे. पाच गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस. इथं डीची किंमत दिलेली आहे. डीची किंमत किती आली? पंचवीस. म्हणजे इथं डीची किंमत इथं दिलेली आहे आपल्याला. इथं डीची किंमत इथं दिलेली, आपण काय केली इथं भरली, म्हणजे डी बरोबर किती आलं? पंचवीस. आहे ना सोपं? चला तर मग आता आठवं गणित काय दिलेलं आहे बघूया. तीनच्या पहिल्या पाच पटींची बेरीज. तीनच्या पहिल्या, आठवं गणित, तीनच्या पहिल्या पाच पटींची बेरीज.
असं विचारलेलं आहे. आणि इथं रखाणे दिलेत आपल्याला पंचेचाळीस, ए आकडा पंचेचाळीस, बी आकडा पंचावन्न, सी आकडा पंधरा आणि डी आकडा दिलाय पंच्याहत्तर. आता याच्यात सगळ्यात सोपं बघा काय आहे, एस एनचं सूत्र बित्र न वापरतात तीनच्या पहिल्या पाच पटी कशी, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा आणि तीन पाचशे पंधरा, एक दोन तीन चार पाच झाले ना. यांची बेरीज करूया डायरेक्ट. बघा आता पाच आणि दोन सात, पाच आणि दोन सात आणि तीन दहा, दहा आणि नऊ, दहा आणि नऊ एकोणीस, एकोणीस आणि सहा पंधरा पंचवीस, पाच हातचे आले दोन, दोन तीन चार, किती आलं पंचेचाळीस. काय करावं लागत नाही, काय नाही, डायरेक्ट सोपं आहे. आणि हे एस एन सूत्रात पण भरून काढता येतं, तुम्हाला पाहिजे असेल तर एस एन सूत्रामध्ये भरून काढूया. बघा इथं काय दिले, ए बरोबर तीन दिले, ए बरोबर तीन दिलेला आहे. मग डी बरोबर पण किती असणार आहे, इथं तीनच असणार आहे, कारण तीनची पट तीनच असणार आहे. आणि एन बरोबर पाच असणार आहे, एन बरोबर किती असणार आहे पाच, कारण बेरीज विचारलं एस एनचं सूत्र असणार आहे एन छेद दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी, एस एन म्हणजे एस पाच बरोबर पाच छेद दोन कंसात दोन गुणिले दोन गुणिले ए ची किंमत किती आहे इथं तीन अधिक एन किती काढायचं आहे पाच वजा एक गुणिले डी तीन, म्हणजे पाच छेद दोन तसंच ठेवूया, तीन दोन्ही सहा अधिक पाच मधून एक गेला चार गुणिले तीन म्हणजेच पाच छेद दोन गुणिले इथं डायरेक्ट करूया चारी तिन्ही चौक बारा, बारा आणि सहा सहा अठरा, बरोबर का, अठरा बे के बे बे नव्वे अठरा आणि नऊ पाचा पंचेचाळीस. कोणत्याही पद्धतीनं, कारण आपल्याला ह्या स्टेपचीच गरज आहे, असं काही नाही गाळलेल्या जागा भरायच्या आहेत, या पद्धतीनं काढलं तरी सुद्धा चालतंय, कोणत्याही पद्धतीनं तुम्ही सोडवू शकता बाळांनो. चला तर मग आठवं गणित झालं, नववं गणित.
नववं गणित काय दिलेलं आहे बघूया. नववं दिलेलं आहे पंधरा दहा पाच. नववं गणित पंधरा दहा पाच. या अंकगणिती श्रेणीच्या या अंकगणिती श्रेणीच्या पहिल्या दहा पदांची बेरीज, पहिल्या दहा पदांची बेरीज काय आहे असं विचारलेलं आहे. डॉट डॉट आहे. आता या यासाठी आपल्याला हे दिलेले आहेत बघा. ए बरोबर वजा पंच्याहत्तर, बी बरोबर वजा एकशे पंचवीस, सी बरोबर पंच्याहत्तर आणि डी बरोबर इथे एकशे पंचवीस. चला तर मग काय करूया आपण, काढूया. ही अंकगणिती श्रेणी आहे बाळांनो. आपल्याला काय करूया, ए बरोबर पंधरा आहेच, दहा पदांची बेरीज काढायची आहे, एन बरोबर दहा दिलेला आहे आणि शिवाय आपल्याला काय काढायचे, बेरीज म्हणजे एस एनचं सूत्र वापरावं लागणार आहे. डी बरोबर काढताना दहा वजा पंधरा म्हणजे वजा पाच येणार, पाच वजा दहा म्हणजे वजा पाचच येणार, म्हणजे एस एन बरोबर एन छेद दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. एस दहा, दहा छेद दोन, दोन गुणिले एच कि किंमत पंधरा अधिक दहा वजा एक गुणिले डीची किंमत वजा पाच. बे पंचे दहा, बरोबर का? बे पंचे दहा पाच आलं, पंधरा दोन्ही तीस, दहातनं एक गेला किती उरला नऊ, नऊ गुणिले वजा पाच म्हणजे हे पाच तसेच तीस, नऊ पाचा पंचेचाळीस वजा पंचेचाळीस. मग ह्या पंचेचाळीस पंचेचाळीस मधून तीस काय करायचे आहेत, घालवायचे आहेत. हे पाच पंधरा उरले, कसले पंधरा, वजा पंधरा, पाच गुणिले वजा पंधरा, पंधरा पाची पंच्याहत्तर, कसले पंच्याहत्तर, वजा पंच्याहत्तर आहेत का इथं बघा, हे वजा पंच्याहत्तर आहे ना सोपं. वजा पंच्याहत्तर याची किंमत आलेली आहे. यांची बेरीज किती येते आहे, वजा पंच्याहत्तर. हे कसं काढायचं हे मी तुम्हाला इथं दिलेलं आहे. आता लास्टचं अगदी शेवटचं गणित दहावं, चला पाहूया दहावं गणित काय दिलेलं आहे.
एका अंकगणिती श्रेणीचे पहिले पद एक असून दहावं, एका अंकगणिती श्रेणीचे पहिले पद एक असून पहिले पद एक असून एनवे पद वीस आहे. एनवे पद वीस आहे, वीस आहे. जर एस एन बरोबर तीनशे नव्याण्णव तर काय विचारलंय, एन बरोबर किती, एन किती, एन बरोबर किती असं विचारलेलं आहे आपल्याला. तर काय इथं हे पण दिलेलं आहे आपल्याला, सोडवावं लागणार आहे. बघा अ, हे दिलेले आहेत बेचाळीस, ए बरोबर बेचाळीस, बी बरोबर अडतीस, सी बरोबर एकवीस, सी बरोबर एकवीस आणि डी बरोबर एकोणीस अशी आपल्याला तिथं गाळलेल्या जागेसाठी पर्याय दिलेले आहेत आणि त्या पर्यायापैकी आपल्याला शोधायचं आहे. तर बघा पहिलं पद माहिती आहे आपल्याला, पहिलं पद म्हणजे टी वन, टी वन बरोबर एक दिले आणि डायरेक्ट एस एन म्हणजेच टी एन दिले विसावे पद, विसावे पद टी एन म्हणजे वीस, टी एन किती दिलेलं आहे बरोबर वीस दिले, विसावे पद. तर किती एस एन बरोबर पण दिलेलं आहे, मग एस एनचं सूत्र वापरूया. एस एन बरोबर एन छेद दोन कंसामध्ये टी एन अधिक टी एन हे सूत्र वापरतो, कारण जेव्हा पहिलं पद आणि शेवटचं पद माहिती असतं तेव्हा हे वापरलं जातं. एस एन किंमत किती दिली आहे तीनशे नव्याण्णव. एन बरोबर किती आहे काढायचे आपल्याला, एन छेद दोन. टी वन किती आहे पहिलं पद एक, टी एन किती आहे वीस, कारण त्यांनी दिले विसावे पद म्हणून लास्टचे पद म्हणून तीनशे नव्याण्णव बरोबर तीनशे नव्याण्णव गुणिले दोन करूया, इथे एन तसंच ठेवूया, वीस आणि एक किती येते वीस आणि एक एकवीस, हे एकवीस पण इथं भागाकारात आणूया. तीनशे नव्याण्णव गुणिले काय करूया दोन, इथं छेदात एकवीस बरोबर इथं काय राहणार हे एन. आता भाग घालूया. एकवीस एके एकवीस, एकवीस दोन्ही किती, एकवीस दोन्ही बेचाळीस म्हणजे एकवीस एके एकवीस. एकोणचाळीस मधून एकवीस गेले, नऊ मधून एक गेले आठ, तीनातनं अठरा, बरोबर का? एकशे एकोणनव्वद, एकवीस नव्वे एकशे एकोणनव्वद, एकवीस नव्वे एकशे एकोणनव्वद, एकोणीस गुणिले दोन बरोबर एन, एकोणीस दोन्ही अडतीस बरोबर एन आहे का इथं? हे आहे, सॉरी अडतीस. एन बरोबर किती येईल मग अडतीस. असं कोणत्याही प्रकारे आपल्याला प्रश्न विचारले तर त्याची उत्तरे आपल्याला शोधता आली पाहिजेत. आणि खरं तर हे रिकाम्या जागा भरा यातून आपल्या पूर्ण धड्याचा सारांश मिळतो आणि गणितांचं खूप प्रॅक्टिस होतं. गणितं कशी सोडवली पाहिजे आहे ते लक्षात येतं. Thank you बाळांनो, मी शिकवलेले तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.